नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघू शकता, सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये शासकीय महाविद्यालयामध्ये जागा सुटल्या आहे. जागा सुटल्या होत्या. ग्रुप डीच्या सगळ्या सर्व पोस्ट होत्या. एकूण तीनशे पंचावन्न जागा होत्या. त्याची फर्स्ट ॲन्सर की पेपर पण झाले आहे आणि प फर्स्ट ॲन्सर की पण आले आहे. त्यानुसार आपण बघू शकता किती मेरिट लागू शकतो, अंदाजे कट ऑफ किती लागू शकतो हे मी दाखवणार आहे मित्रांनो. एकूण पदे बघू शकता, कुठल्या कुठल्या पदाला किती किती जागा होत्या मित्रांनो. तर ही पद चतुर्थ श्रेणी कर्मचारी समकक्ष ह्या पदासाठी बघू शकता दोनशे पंच्याऐंशी जागा होत्या. त्यानुसारच आपण मेरिट बघणार आहोत किती लागणार आहे ते मित्रांनो. पेपर पॅटर्न पण बघू शकता मित्रांनो. पेपर पॅटर्न असा होता, मराठी पंचवीस क्वेश्चन होते पन्नास गुणांसाठी, इंग्लिश बघू शकता पंचवीस पन्नास गुणांसाठी, सामान्य पंचवीस पन्नास गुणांसाठी, बुद्धिमत्ता पण बघू शकता पंचवीस पन्नास, एकूण शंभर क्वेश्चन होते. दोनशे गुणांसाठी पेपर होता मित्रांनो. दोन तास कालावधी होता. तर मित्रांनो, हा पेपर मिडियम होता, म्हणजे अवघड पण नव्हता जास्त आणि सोपा पण नव्हता, मिडियम होता पेपर. त्यानुसार आपण बघू शकता मेरिट किती अंदाज लागणार आहे. तर ह्या सविस्तर जागा दिल्या आहे मित्रांनो. ह्या आपल्या कास्टनुसार ह्या जागा बघू शकता. ह्या सविस्तर जागा दिल्या आहे कक्षसेवकच्या. एकूण किती जागा आहे ते पण बघू शकता. या दोनशे पंच्याऐंशी जागेपैकी बघू शकता मित्रांनो, ह्या सगळ्या जागा दिल्या आहे मित्रांनो. तर ओपनसाठी बघू शकता एकोणसाठ जागा होत्या मित्रांनो. त्यासाठी आर्थिक आर्थिक दुर्बल म्हणजे ई डब्ल्यू एससाठी बघू शकता पंचेचाळीस जागा होत्या. सर्वसाधारण जागा आहे मित्रांनो. यानुसार आपण मेरिट सांगणार आहोत किती लागणार आहे. चला तर मित्रांनो, मेरिट बघूया आपण. मेरिट बघू शकता, खुला ओपनसाठी मित्रांनो एकशे बासष्ट ते एकशे सहासष्ट दरम्यान आपल्याला मार्क असतील तर आपले चान्सेस खूप आहे, म्हणजे शंभर टक्केपैकी नव्याण्णव टक्के आपले चान्सेस आहे होण्याचे. ई डब्ल्यू एससाठी बघू शकता एकशे पंचेचाळीस ते एकशे बावन्नच्या दरम्यान आपल्याला मार्क असेल तर आपलं होण्याचे चान्सेस जास्त आहे. एस सी बी सी बघू शकता एकशे चोपन्न ते एकशे एकोणसाठ दरम्यान आपल्याला मार्क असतील, होण्याचे चान्सेस भरपूर आहे. ओ बी साठी पण बघू शकता एकशे त्रेपन्न ते एकशे अठ्ठावन्नपर्यंत आपल्याला असेल तर आपल्याला होण्याचे चान्सेस भरपूर आहे. एस सी बघू शकता, एस सीसाठी एकशे सेहेचाळीस एकशे बावन्न दरम्यान असतील तर होऊ शकतं मित्रांनो. एस टीसाठी बघू शकता एकशे चाळीस ते एकशे सेहेचाळीस होऊ शकतं. व्ही जे एसाठी बघू शकता एकशे चोपन्न ते एकशे छप्पन. एन टी बीसाठी बघू शकता आपण एकशे बावन्न ते एकशे पंचावन्न आणि एन टी सीसाठी बघू शकता मित्रांनो एकशे चोपन्न ते एकशे अठ्ठावन्न मेरिट लागू शकतं. आणि स दिव्यांगांसाठी मेरिट बघू शकता एकशे छत्तीस ते एकशे चव्वेचाळीस, कारण दिव्यांगासाठी अकरा जागा, भरपूर जागा होत्या त्या त्या त्यानुसार हे मेरिट लागलं आहे मित्रांनो. तीनशे पंचावन्न जागा म्हणजे भरपूर जागा आहे. त्यानुसार ही मेरिट बघू शकता इतका कट ऑफ लागू शकतो मित्रांनो, खाली येऊ शकतो कटका कट ऑफ मित्रांनो. या दरम्यान आपल्याला मार्क असतील तर नव्याण्णव टक्के आपले सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर आपण लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.